विचार ऐकण्यासाठी आपण आतूर आहोत ते देशाचे महाराष्ट्राचे थोर नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे 아니, 그, 저, 맨, 나, 으, 갑자기, 낯인 낯선, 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 낯이 낯선, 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 아니요, 한 심판사생이 의심한 예상을 1년 40, 체5년 16년 17년 18년 16년 17년 18년 16년 1는년 18년 1 6나 17년 1 8세 16년 17년 18년 16년 पाऊस मठा फांगण्यात आला हेलिकॉप्टर उद्याची शक्यता नव्हती आणि त्यामुळे नाही दादा थांबावं लागलं पावसामध्ये आम्ही सभा केली आणि फळस थांबल्याच्या नंतर चंदरवा याचं काम केलं आनंद आहे की आज या ठिकाणी बाबा यायचा आणि त्याचं कारण आहे महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात काम करतो या अनेक वर्षामध्ये अनेक जीवना भावाचे नित्त घेते लोकांच्या फासनाच्यासाठी महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी काही फालू साठायला लागत निर्णय घ्यायला लागतात 안 채게 이제 사실, 그래서 어떤 사람이 생각을 해야 돼, 쓰지 말게요. 안채 파시면 이 말게 아니, 이 말아 라라 살수 있는 사람들은 있어. 아이스가 있나요? 두 개가 없으시죠. 이 아가족한테 살림을 놓고 지내. 놓고 지내. तरी मला फूर्ण माहिती की त्यांचं कोल्हापूर जिल्ह्यात फेर होत आणि चंद्रगतचं नाव काढलं ते फगाचा समाजाचा संस्कार त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आज बाबासाहेब नाही आम्हाला असायचं नाही की हा फगी गांधी कुंच चालू नाही पाहिजे संध्या देवी तुम्ही तर त्यांची इच्छा नसताना सुद्धा आम्ही लोकांनी त्यांना आग्रह केला की बाळासाहेबची गांधी साहेबांची जबाबदारी नेतेने तुमच्या दिलेली आहे त्या काळामध्ये त्यांनी आमचं ऐकलं तुम्ही कि लोकांनी त्यांना मदत तर पण बाळासाहेब पद्धतीने काम करत గతిన కాచారి భ వ్యక్తి ఫక్తి ఫదే రాన ఆమె లో మనసు అని ఆ స డర్ందా సా ఆనంద

अशा भंगाशी मोदी साहेबांना काही वेगवेगळ्या करायचं होत जसा विजय नंदा साहेबी वाचनाच केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक घटना दिली आणि त्या जे देश एक संघ हे महत्वाचं काम केलं गेलं पण ज्यांच्या असतामध्ये दिल्लीची सत्ता त्यांच्या मनामध्ये काहीशी दुसरा विचार असावा आणि त्यासाठी संविधानाच्या होते त्याला धक्का देता येईल किंवा त्याच्यामध्ये काही वदान वदन करता येतील असे विचार देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या मनात आले असावेत आणि त्याचं कारण त्यांनी मागणी केली किंवा चारशे चारशे खासदार याची आवश्यकता देश चालवायचा असतात तर फावे तीनशे तीनशे खासदार असते तेही देश चालू शकतो पण देशाची घटना बदलायची असेल तर साडेतीनशे तीनशे हे जे ती चालत नाही त्याला अधिक खासदारांची गरज असते आणि ज्या अशी नरेंद्र मोदी पुन्हा पुन्हा चारशे खासदारांची भाषा हे बरोबर हे असा त्यांच्या मनामध्ये सामान्य माणसाचा अधिकार असेल ही बाळासाहेबांची घटना त्याच्यामध्ये काहीतरी दुरुस्ती करण्याच जाव त्याच्या मनात असावा ही चिंता आम्हाला लोकांना होती आणि महाराष्ट्राच्या देशाच्या जनतेसमोर हे ठेवलं आणि तुम्हा लोकांना मला धन्यवाद देते की मोठ्या संख्येनं

శక్తికీ కాంగ్రెస్ పక్షాన సోనియా గీనా నిమంత్ర చిరంజీవ రాహుల్ గీలు రాష్ట్రవాది వసీల మీ స్వతూ సహి ముఖ్యమంత్రి కేజరివాల్ని तामिळनाडूचे मुख्यमंत्री कर्नाटकचे मुख्यमंत्री या सगळ्याला वेळ घेत सर्वांमध्ये हे वेळ घेतलं आणि आम्ही हे ठरवलं की महाराष्ट्रामध्ये एक आघाडी करायची कि त्यांना महाविकास आघाडी करून महाविकास आघाडीचे हसावले महाराष्ट्राचे राज्य सरकार कशी याची काळजी घ्यायची आणि त्यासाठी काही कार्यक्रमाने हजर दिली कार्यक्रम कसे जे समाजाचे घटक अजूनही आहेत दहा वर्ष भाजप हातात राज्याची सत्ता असताना दोन वर्षाचा अपवाद सोडला तर इतक्या वर्षात सत्ता असताना लोकांच्या भारताची सोडून ज्यांनी केली नाही त्यांना सत्तेवर अधिकार नाही हे कुठल्या सांगण्याची गरज असते आणि त्या करायचं असेल अधिक आमदार नवीन कार्यक्रम दिला पाहिजे आज भाजपने हातात आहे त्यांनी काही कार्यक्रम दिले बहिलांच्या संबंधीत आज त्यांनी जाहीर केलं लाडकी बहिणी आणि लाडक्या बहिणीच्या साठी पंधराशे रुपये महिना या भागाची आम्ही सवलत मदत करू या भागाच धोरण पंधराशे रुपये वहिनीला त्याला माझा गेलं नाही तुम्हाला राजकीय बहिणीला मदत करायची अवश्य कर या राजकीय बहिणीला मुलीला संरक्षण कसं देत त्याचा उल्लेख या ठिकाणी अधिक केला गेला आज प्रश्न कोणता दुर्दैवानं आज महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्या हात्याच्या मुलींचं आभार या गोष्टी अनेकांची घर उद्वासा करण्याच्या दृष्टीने जबाबदारी असतात గో నే అ राज्य सरकार सगळं आहे अर्थ पाच सतरा येतात मुलींच्या अत्याचाराच्या संबंधित राज्यामध्ये चौसष्ट हजार महिला आणि मुली वेभस्त आहेत आज चौसष्ट हजार मुलींचा शोध घेण्याच्यासाठी हे राज्य सरकार अभिष्य आहे जर जे या राज्यामध्ये हजार गायब असतात त्याचे नाम थापत नाही लोकांचा असतात काय म्हणून काळजी घेणार कशी लाडकी होईल लाडकी होईल वगैरे या सगळ्या गोष्टी नाही त्यांनी काही झालं तर आम्हाला या राज्यामध्ये आमच्या मुलींची आमच्या वहिणींची प्रतिष्ठा आणि त्यांचं सर्वेक्षण याच्यामध्ये असू शकत नाही आणि ते काम ज्यांच्या हाताय ते करू शकत नाही त्यामुळं त्यांच्या विचारांना हा निकाल घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर शेवटी महाविकास आघाडी हा फिल्म तुम्ही घेतला पाहिजे दुसरावर्ग आहे आणि तो म्हणजे या दिवसावर तरुण ठेचा आज काय दिसते आपल्याला सर्वांच्यामध्ये शिक्षणाचा प्रसार वाढतो आहे त्याचा मला आनंद आहे अनेक ठिकाणी शाळा कॉलेजेस या संस्था आपण उभ्या केल्या अनेक लोकांना शिक्षणाची सुविधा दिली आणि मुलं शिकतील कशी हे आपण बघतो आहोत मुलं शिकतात पण शिकून जर झाले तर नोकरी मिळते निराशा येते नैराशेत एकदा संकट एखाद्या एफ्ट आल्याच्या नंतर दुर्दैवानं तो चुकीच्या मार्गाला सुद्धा जाऊ शकते आज ज्यांचं असं आहे त्यांच्या या क्षेत्राच्या कामाची माहिती आम्ही लोकांनी गोळी गोळा केली किती मुलांना महाराष्ट्रात आज वेकादेला सोडून द्यावं असते आणि त्याची माहिती तर आज राज्य संस्थाच्या नोंदणीनुसार लाष्ठ लाखापेक्षा अधिक वेळदानकरी तुम्ही लक्षात घ्या की बासष्ट आज लोकशासाठी वर्ण घेत त्यांना लोक या राज्यामध्ये मिळत नाही ही अवस्था आज या ठिकाणी समक असते आणि त्यामध्ये शेती या देशामध्ये या राज्यामध्ये कोणत्या लोकांची लोकसंख्या आहे या लोकांचं भूमिके सफक असणे कोण सोडणार तो सोडण्याची ताकद तुमच्या संख्या कोणत्यावधी लोकांच्याच आहे कळ्याची वाण दाखवा हा जो शेतकरी आहे तो घाम घालतो कष्ट करतो देशाचं उत्सर्जन होतो आणि तो सगळ्यांची आवाजेची गरज पूर्ण भरल्याने घालवतो आज या शेतकऱ्याच्या वेळी संकटाची स्थिती आहे संकट कसलं त्याच्या वानाची किंमत मिळत नाही त्याच्या वानाची किंमत मिळत नाही त्यामुळं तो संकटात जातो बँकेचे पैसे फिरत नाही सावकाराचं देणं देत द्यायचा येत नाही आणि त्यामुळे कधीतरी वसुल्यासाठी आलेला सावकार त्याची भांडी कोणी घराच्या बाहेर काढतो त्याला फारच नाही आणि अनेक लोक आसपास त्याच्या दर्शन जातात आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आसपासच्या हा अतिशय गंभीर प्रश्न झाला Yağmur'a yani, kulağına bakan anne dövmeni sesleri, Açma çatırlar üstüne taktı ve çağırdı. Bir çatırdan çay da mı yok? de var derdi. Çatırları açtı, randevuları taktı ve o yaşasın derdi. Yani. Ancak ona, hani कर्ज हा कायद्याच्या व्यत्यंत मला असंच आहे हनुमान सिंग यांचं राज्य होत ते प्रधानमंत्री होते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी शेती खात्याचा मंत्री होत महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होतात हे करूया जिथे आत्महत्या झाली त्या गावामध्ये मी स्वतः केली ज्यांच्या घरात आत्महत्या झाली

त्या पिकासाठी औषध सु कर्ज काढलं आणि सोन्यासारखं पीक अतिउचकीण गेलं पीक गेलं कर्ज वाटत डोक्यावर दुसऱ्याशी पुन्हा मार्गाला वेळ असंच पीक घेतलं सोसायटीचं सग वाटी जावं म्हणून बँकेचा कर्ज नाही त्यासाठी खाजगी सावखरा करणे पैसे घेतले ठीक आले आणि त्या वेळेला आणि सोन्यासारख्या हातात पण ह्या दोन्ही ठिकाणी कर्ज वाचल्या तो कर्ज वादळी झाला तो थक बाकीदार झाला नवीन फॅक्शन लिहायचा त्याचा रस्ता बंद झाला आणि एक दिवशी तो स्वाता राहत त्याचा वसुलीच्यासाठी

एक निकाल घेतला की शेतकऱ्याच्या डोक्यावरच ओझट कर्जाच ते फेरल्याशिवाय केल्याशिवाय हा कारवाईची सेवा करणारा शेतकरी वाचू शकत नाही आणि म्हणून आम्ही एकच निर्णय घेतला की या देशामध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यावर एकाहत्तर हजार कोटीच कर्ज माफ करून टाकलं आणि त्याला कर्जाचं लाईक चाललं

आज त्याचे निर्णय घ्यायची आवश्यक आवश्यकता मोदी साहेबांच्या राजू श्री गेल्या महिन्यामध्ये या देशातले सोळा उद्योगपती त्यांच्या डोक्यावर अठरा हजार कोटीच कर्ज ते कर्ज मोदी सरकारने माफ केले सोळा लोकांच्या डोक्यावर अठरा हजार कोटीच कर्ज याची चिंता आज या भाजपच्या सरकारला असते シェスカルセルドピアスをウセセルトヨー、ヒボシャラファリウアセセセ。アニマル、ヘジェササレ、ジョマイランセルジュジ、ジョウランセルジュジ、シェスカルセルジュジ、ジョワーサレンセイ、ジャシド、ジョフィア、プライナシャサムジシ、ヤサンセチジュジジュジュジュ सरकार एकाच वेळा उद्या मत्स्यदानाच्या दिवशी मत्स्यदानाला जायचं आणि महाविकास आघाडीत द्यावीचे जे खून तुकडा खोक्याला माणूस त्या माणसाच्या तुकडा फोकऱ्याला माणसाच्या सवच वसन लावायचं Ani sahip olmayan, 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 ani ani sahip olmayan, ani sahip olmayan, ani sahip olmayan, ani sahip आणि आमची अपेक्षा होती की संध्यादेवींनी त्यांच्या नावाची सूचना केली त्यांचा सन्मान राखते बाळासाहेबकर या भागाचं नेतृत्व केलं लोकांच्या भारताची आयुष्य असे होईल अखंड प्रयत्न केले त्याचा सन्मान करते आणि बाबासाहेबांना मानणारे तुमच्यासारखे लाखो लोक आहेत तुम्हा सगळ्यांच्या सुखदुःखाशी सहभागी होतील त्या सगळ्या अपेक्षा तुमच्या माझ्या सगळ्यांच्याकडून होत्या पण काय हे ठेवणार गेले स्वार्थाच काम करायला लागले तुमच्या दुःखाचं दुर्लक्ष करतील तुमची फसवणूक करत असतील तर अशा शिक्षा द्यायची असते आणि ती शिक्षा द्यायची असेल तर एकच काळ उद्याच्या वचना दिवशी राज्य शासना सोळा टक्के आणि नंदा तुमच्या माझ्या सगळ्यांच्या कन्या आणि बाप आहे सहकार्यांच्या संबंधी किती असते आश्चर्य वाचतात आणि तेच चित्र चंद्र तालुक्यामध्ये नंदा साहित्य विभाग आम्ही जो बघतोय आणि त्यामुळं तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी ती या मुलगीच्या पाठीशी आपण उभं तिच्या सुखदुःखाशी सवलत राहून माझी खात्री आहे की तुमच्या माझ्या कसल्याही अडचणीच्या काळात ही आपली मुलगी आपल्या पाठीशी राहील या भागासाठी ती आदर्श करेल त्यासाठी तिला विजयी करा ही पुन्हा विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांशी रंग धन्यवाद पवार साहेब आपण या ठिकाणी आणि या सभेला मार्गदर्शन केला परिवर्तनाची ही ऐतिहासिक सभा आपल्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेली आहे आपण या ठिकाणी उपस्थित राहून नंदाबाई आपण आशीर्वाद दिला आणि त्याला भरघोस मताने हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं